आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.
गतवर्षीप्रमाणे याही वर्षी श्री क्षेत्र संस्थान नारायणगडावरती Manoj Jarange Patil यांचा पार्किंगसह 350 एकरावरती दसरा मेळावा होत आहे. याच दसरा मेळाव्याची नारायणगडावरली तयारी जी आहे आता अंतिम टप्प्यात आली असून तयारी स्टेज, त्याचबरोबर साऊंड सर्व्हिस आणि झेंडे या ठिकाणी पाहायला मिळत आहेत. याच नारायणगडावरती गतवर्षी Manoj Jarange Patil यांनी सरकारला इशारा दिला होता आणि या संपूर्ण परिसरामध्ये Manoj Jarange Patil यांचं भगवं वादळ नारायणगडावरती पाहायला मिळालं होतं आणि त्याच पार्श्वभूमीवरती याही वर्षी दसरा मेळाव्याचं आयोजन गडाचे महंत शिवाजी महाराज यांच्या मार्गदर्शनाखाली आणि विशेष पाहायला गेलं तर Manoj Jarange Patil यांची उपस्थिती हा संपूर्ण परिसर जे आहे आता भगवामय करण्याचं काम नारायणगडावरती सुरू आहे आणि 350 एकरावरती संपूर्ण दसरा मेळावा होणार आहे आणि संपूर्ण हा परिसर जे आहे ते नारायणगडावरती आपण बघू शकतोय. साम टीव्हीच्या खास प्रेक्षकांसाठी ही संपूर्ण तयारी drone pilot Sushant Kashid यांनी टिपलेला आहे आणि संपूर्ण परिसर जे आहे आता स्वच्छ करून तयारी अंतिम टप्प्यात आली असून लवकरच Manoj Jarange Patil या नारायणगडावरती येऊन 2 ऑक्टोबर रोजी याच मंचावरनं गडाचे महंत शिवाजी महाराज आणि विशेष उपस्थिती म्हणजे Manoj Jarange Patil संपूर्ण समाज बांधवांना जे आहे ते संबोधित करणार आहेत. नक्कीच Manoj Jarange Patil या नारायणगडावरून दसरा मेळाव्याच्या निमित्तानं काय बोलतात, कारण आपण बघू शकतो की बळीराजा संपूर्ण संकटात गेला असून ओला दुष्काळ जाहीर करावा अशी मागणी होत आहे. म्हणून सरकारला याच मंचावरून Manoj Jarange Patil इशारा देतात का हे देखील पाहणं महत्त्वाचं असणार आहे. मात्र जरांगे पाटलांच्या दसरा मेळाव्याची तयारी जी आहे ते नारायणगडावरली आता पूर्ण झालेली आहे.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.